हाय पैसे, कसा आहे? बरं आहे का? जेवण वगैरे झालं का रे? Okay, okay, okay. बाकी अजून मग जेवण झालं का ताई? अरे, जेवण नाही झालं अजून. आज पाणी आलं होतं बघ, तर आत्ता पाणी भरलं एवढ्यात. आज काही व्हिडिओ पण नाही टाकला आणि काहीच नाही. पाणी आलं होतं, मग पाणी भरलं पूर्ण, आंघोळ केली आणि मग म्हणलं चला आता लाईव्ह लाईव्ह, कारण की आज काहीच नाही ना, व्हिडिओ नाही, काहीच नाही टाकलेला, त्याच्यामुळं. मेरे सांसों में तुम, मेरे धड़कन में तुम रहते हो, मेरे ख्यालों में तुम. ताई, तुम्हाला 15 दिवसाला पाणी येतं का? 15 दिवसाला नाही, कधी कधी महिन्याला पण येत आहे, कधी कधी 20 दिवसाला येत आहे, कधी कधी 4 महिन्याला, 2 महिन्याला पण जरा. जेव्हा पाईपलाईन बंद होती ना शहागडकडली, तेव्हा 2-2 महिने पण नाही येत ताई. असे बघा, मग काय करावं आता सांगा. मग टँकर घ्यावं लागते, आम्ही टँकर आणतो मग. आणि प्यायला मग हे टाक्या बिक्या जपून ठेवत, म्हणजे कसं जपून पाणी वापरायचं प्यायचं पण. आणि जर ते संपलं तर मग आम्ही जार आणतो, नाही तर मग आम्ही इकडे हे ना एक फिल्टर आहे ना, तिकडे 24 तास पाणी राहते. लांब आहे खूप, तरी पण 4-5 किलोमीटर आहे. तर मग आम्ही तिथून जाऊन सैन आणतो. हां, मग काय करावं?
वडाला जाऊन आले का? नाही, आमच्यात नाही वडातलं कुठं. आमच्यात नाही पुंजीत की. <laughs> आमच्यात फक्त जेव्हा संक्रांत असती का त्यावेळेस तिळगुळ देते तर आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम राहतो बस. याला नसते, पौर्णिमाला नसते आमच्याकडं. मेरी सासों में तुम. काय ए बघ मेरी धडक. मग आता व्हिडिओ काढायचे आहे का नाही ताई? काढायचेत ना व्हिडिओ काढायचे तर. माझी तब्येत बराबर नव्हती परश्या, काय सांगू तुला. तुम्ही शिव्या देणाऱ्या काकू आहात ना. <laughs> मी नाही बळ शिव्या नाही देतोय. मेरी सासों में तुम दिल के खयालो. तो काढले का नाही रे परश्या? व्हिडिओ काढले का नाही? काढू आपण. ऐक ना, एक मस्तपैकी लोकेशन ढूंढ ना, आपण मस्तपैकी व्हिडिओ काढू. रहते हो. अरे ते मला याचा प्रॉब्लेम आहे ना, पित्ताचा त्रास आहे ना खूप. तर मग पित्ताचा त्रास आहे म्हणून पाठीत लय दुखते आणि डॉक्टरने रक्त पण कमी सांगितलंय. डॉक्टर बोलले की रक्त पण कमी आहे, बीट वगैरे खा. आता मला बीट आवडत नाहीये, तर शेंगदाण्याचे लाडू खा. शेंगदाण्यामुळे डोकं दुखतंय. मग आता काय करणार होय? मस्तपैकी एक लोकेशन बघ, छानपैकी आपण व्हिडिओ काढू. हा, लाईक करा खपा खप टपाटप सगळेजण. नुसतं बघताय राव, असं नका करत जाऊ, लाईक पण करीत जावा राव. तू काढले का नाही रे परशे व्हिडिओ? मेरे सासों में तुम. जय भीम जय भीम. दिल के ख्यालों में तुम रहते हो, मेरे ख्यालों में तुम. नमस्कार मॅडम, नमस्कार. मेरे महबूब बात को क्या तेरी तारीफ करूं, मेरे सांसों में तुम, दिल के ख्यालों में तुम. दाजी कामाला गेले दादा. तुमचा आवाज आनंद शिंदेला मागे पाडला. Oh my God, thank you so much Sunil दादा, लव you Sunil दादा. कसं आहे माहिती आहे का, मला खूप सारे जण म्हणतात तुम्ही गायक का नाही झाला, गायक का नाही झाला. कधी ते म्हणजे कधी विचारच नाही केला बरं का की बाबा आपण पण गाणं बोलावं. हां, मी अशी काम करता करता म्हणजे तुम्हाला वाटत असं ना की संगीताचा एवढा आवाज कसं काय भारी. तर तुम्हाला एक सांगते मी, मला पहिल्यापासून सवय ही काय माहिती आहे का, मी काम करताना, वावरात काम करताना किंवा घरी काम करताना, भाकरी कोड्यास करताना मी गाणं म्हणत असते. आणि त्या कारणाने आहे ना माझा आवाज खूप छान आहे. आता तुम्ही म्हणताय म्हणून मी तर म्हणत नाही कधी. तर मला कोणी पण समजा असं भेट म्हणजे वावरात पण मी समजा आपल्या रानामध्ये जर गेलं ना तर बायका म्हणतात, हो ताई एक आवाज, एक गाणं बोलून दाखवा ना, एक गाणं बोलून दाखवा ना, तुमचा आवाज खूप छान आहे असं म्हणताय. तुमचा आवाज पेक्षा ओके ओके ओके. जय भीम संगीत आहे, जय भीम जय भीम. कशा आहात? तुमचा रील पण छान असता. Thank you so much. चला तुम्हाला आपले रील्स आवडत आहे खरंच, thank you so much, धन्यवाद. तुम्हाला रील्स आवडत आहे आणि खरंच खूप जणांना आपले रील्स आवडतात. आपले रील्स कसे आपले राहतात बाबा, एक मोकाट मोकाट म्हणजे मोकाट कसे मोकाट नाही एक बाबा की चला आपण हसवायचा प्रयत्न करतो. तर एवढे सोचून समजून कधी व्हिडिओ केले नाही. जे तोंडामध्ये येईन ते बकायचं आणि जे मनामध्ये असन ते सांगायचं, असे व्हिडिओ असतात आपले. ते सोसून समजून मग 10 घंटे विचार करून असं नसतंय आपलं, आहे की नाही? खरं का खोटं आहे? जय भीम ताई, जय भीम जय भीम जय भीम. जबरदस्त असता. Thank you so much Sunil दादा, thank you so much. अजून एक गाणं बोला. कोणचं गाणं बोलू सांगा बरं, तुम्ही सांगा आता कोणचं गाणं. लाईक करा पहिलं पटापट, खपाखप टपाटप लाईक करा. हा मला वाटतंय तू तेच खातोस, तुझ्या माईनं तेच चारलं होतं तुला. कुठून बोलता आहे? मी होय दुबई फाटा. जय भीम भाऊ, जय भीम. कशा आहात?
तुम्ही किती लावा नाही, पहिले लाईक करा, पहिले लाईक करा, मग मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवते मस्त पैकी, मस्त एकदम छान पैकी. आज कोण कोण गेलं होतं होय? तुम्ही कुठून कुठून आहात भावांनो बहिणींनो, मला सांगा बरं. तुम्ही कुठून कुठून आहात? मी तुमच्यावाला नाव वाचते प्रत्येकाचं आणि तुमचं हे वाचते, म्हणजे तुम्ही कोण्या जिल्ह्यातून आहात. हा एक सांगायचं गोष्ट भावांनो बहिणींनो ऐका, लोणचं खूप छान आहे आपल्याला, मस्तपैकी माठातलं लोणचं आहे. नक्कीच एक बार खा आणि नक्कीच ऑर्डर करा. गावाकडचा एकदम मस्तपैकी झणझणीत माठातला खरा आहे. हाय सुनताई, कशा आहात? Pune, okay okay okay. मराठीमध्ये टाका, मराठीमध्ये. I like केलं मी, धन्यवाद धन्यवाद दादा, लाईक केलं. Baramati, Mumbai, okay okay okay. ए जान्हवी नाही आहे, जान्हवी नाही आहे, सोनू नाही आहे, अभिराज नाही, गाव म्हणजे याला गेले असते, काम करीत असते. श्रीरामपूरहून बोलतोय. अच्छा अच्छा, तुम्ही श्रीरामपूरहून बोलताय, कोल्हापूर. Okay okay okay. Gadchiroli Chiloli आहे का? गडचिरोली, ओके. रायगड, ओके. अजून कुठून आहात? Akola, okay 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 okay. Like करा, एक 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 एक, पटापटा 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 लाईक करा. Dhule, Jalgaon, okay okay okay. Solapur. हाय, मी पुणेकर. अरे वा, तुम्ही पुणेकर आहात का? पुणेकरांनी पण खूप आपलं पार्सल मसाला, शेवाळ्या, पुणेकरांनी जास्त शेवाळ्याच घेतल्या बरं का. 5-5, 6-6 किलो शेवाळ्या, मसाला पण घेतला. मुंबईकरांनी जास्त मसाला घेतला आणि पुणेकरांनी जास्त शेवाळ्या घेतल्या. मुंबईकरांनी शेवाळ्या, आपलं सॉरी, मसाला आणि सांडगे हे जास्त घेतलं. आणि शेवाळ्या पण मागितल्या होत्या बऱ्याचशा लेडीना, पण काय झालं माहिती आहे का, बॉक्समध्ये पाठवावं लागतात ना शेवाळ्या, तर त्याच्यामुळे मग मी बंद केलं ते. कारण की बॉक्समध्ये पाठवा, पण त्या लेडीज थोडं कुरकुर करतात की बाबा चूर, आता शेवाळ्यात ना किती का केलं तर चुरा तर होणारच ना. ओके ओके, बुलढाणाचे आहात का तुम्ही? Okay okay okay. Like करा पहिलं, खपाखप खपाखप टपाटप. Beed, okay okay okay. Mumbai, okay okay. Wow wow wow, किती छान. हाय संदीप ताई, हाय. नवनाथ दादा, कशा आहात? बरे आहात का? का म्हणून तुम्हाला खायचंय का मटण? खावा खावा.
तुम्ही शेवाया करता त्या कशा किलो विकता? या ना व्हॉट्सअपवर तुम्हाला सांगते. खुशबू खुशबू बाबू, आज तर काय डीपी टाकली भयानक खुशबून. खुशबू आहे शीतले. हाय भाभी जी बोल रहे क्या? हाय भाभी जी, कैसन हो? खाना वाना खा लिया हो? हो शीतले, आज तर डीपी टाकलाय बाप्पा. होय लातूर, ओके ओके, लातूरचे आहात का तुम्ही? ओके, कैसन बा शीतला, खाना वाना खा लिया? हा कैसन बा? हाय हाय, मी परभणीकर. ओके, तुम्ही परभणीचे आहात का? अच्छा, लाईक करा ना पहिलं, पटापटा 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 खपा खप टपाटप लाईक करा. छान आहे की डीपी, लय छान आहे बाय. तो डीपी कशाचं लावलं तू? मला काय दिसना नाही बाय. भोंगाय बायाचं लावलं असं काय माय. तुमचा उद्योग चांगला पुढं जाऊ द्या. Thank you Ajay Shri Lavate, thank you so much, love you, thank you so much. बघा तुमचे संस्कार किती छान आहेत. जय भीम विक्की, ओके ओके, जय भीम. तर thank you so much ताई, तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या आणि तुमच्या कृपेने खूप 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 आपल्यावाला खूप म्हणजे खूप विकले गेलं मसाला, सांडगे. सांडगे तर लय गेले बाबा. अजून पण मला ऑर्डर येतात, पण आमच्या गावाकडे कसं पाऊस सुरू आहे ना आता, त्याच्यामुळे आहे ना थोडं आता हे केलंय. मसाला पण आहे भावांनो बहिणींनो, मसाला पण घ्या तुम्ही, मसाल्यासाठी पण ऑर्डर करू शकताय. माझा नंबर घ्या तुम्ही, नंबर आहे 8975622529, 8975622529 हा माझा नंबर आहे. आणि नक्की म्हणजे नक्की म्हणजे नक्की म्हणजे नक्की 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 तुम्ही एक बार घेऊन बघा. आपला खार लय मस्त आहे बरं का, गावरान एकदम गावठी एकदम गावरान कैऱ्या आहेत, आंबट आंबट मस्तपैकी. आणि कारळाचा खार आहे पुन्हा स्पेशल कारळ. तर तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच घेऊन बघा एक बार. मी जालन्याकडे, मला द्या, टाका ना मग, नक्कीच टाका ना, ऑर्डर टाका ना. जर कोणाला लागत असेल इथले असताना जवळपासचे तर घरी येऊन घेऊन जाऊ शकतात तुम्ही घरी पण, म्हणजे जवळपासचे किंवा गावातले आंबडमधले असं म्हणते बरं का, दुसरं काय नाही. संगीता जेवली का? जेवले ना, तुम्ही जेवले का? लाईक करा ना राव पटापट पटापट पटापट. आभाळ एवढं भरून आले अर लय बेकाट. तुम्हाला दाखवते, चला आभाळ आलेलं भरून. नाही, लय दुखायला हात पाय. तेरे ख्यालों में तुम. ऐ ग, अरे बापरे, लय कंबर ठणकायला लागले.
बघू शकताय भावानं बहिण, आभाळ कसं आलंय हे बघा. आहे का? कसलं आभाळ आलंय बघा. आहे का? पाहिलं? मेरे महबूब बहुत खूब, क्या तेरी तारीफ करूं, मेरे ख्वाबों में तुम. आई गं. ओ my, comment off झाले वाटते. तर बघू शकता, हे बघा, हे का? आभाळ कसलं आले बघा. कमेंट ऑफ झाल्यात काय? मी काय करते, डबल येऊ का? कमेंट ऑफ झालेत. डबल येते हा.